उद्या आहे श्रावण महिन्यामधली संकष्टी चतुर्थी आणि ही संकष्टी चतुर्थी आलेली आहे मंगळवारी. त्यामुळे बघा विशेष योग तयार झालेला आहे आणि अंगारकी चतुर्थीचा योग हा तयार झालेला आहे. त्यामुळे प्रत्येकाने उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकून त्याने स्नान करा. बघा या श्रावण महिन्यामधली ही अंगारकी चतुर्थी जी आहे त्याचं पुण्यफळ आपल्याला नक्कीच प्राप्त होणार आहे. अंगारकी चतुर्थी हा जो दिवस आहे तो अत्यंत खास समजला जातो आणि अशा श्रावण महिन्यामध्ये ही अंगारकी चतुर्थी आलेली आहे. त्यामुळे बघा या दिवशी अनेक सारे उपाय त्याचबरोबर व्रतवैकल्य केली जातात. तुम्हाला अंगारकी चतुर्थीचा उपवास उद्या करणं शक्य असेल तर नक्की तुम्ही हा उपवास करा. कारण बघा अंगारकी चतुर्थीचे व्रत जो कोणी भक्त अगदी मनोभावे श्रद्धेने करतो तर नक्कीच त्याच्या आयुष्यामध्ये कुठलंच दुःख हे राहत नाही. गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यामधली जी दुःख आहेत ती दूर होतात. त्यामुळे अंगारकी चतुर्थी दिवशी नक्कीच तुम्ही गणपतीला प्रसन्न करून घेण्यासाठी नक्कीच काही उपाय हे अवश्य केले पाहिजेत. बघा आपण प्रत्येकालाच उपवास करणं शक्य नसतं किंवा काही गोष्टी करणं शक्य नसतं, तर त्यांनी काय करायचे, हे जे उपाय आहेत ते तुम्ही नक्की करा, तरी देखील तुम्हाला उपवास केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं आणि शुभ फळं तुम्हाला याची भविष्यकाळामध्ये मिळत असतात. त्यामुळे नक्की तुम्ही हे उपाय करायचे आहेत. उद्याचा दिवस खास आहे, श्रावण महिन्यातील अंगारकी चतुर्थी आहे. त्यामुळे बघा आपल्या आयुष्यामधले त्रास, अडचणी, विघ्न दूर होण्यासाठी नक्कीच तुम्ही ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला सकाळीच उंबरठ्यासमोर एक वस्तू देखील ठेवायची आहे. ही वस्तू कोणती आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. हे दोन्ही उपाय अत्यंत साधे, सोपे आणि भविष्यकाळामध्ये आपल्याला अतिशय शुभ फळ देणारे असे उपाय आहेत. नक्की अंगारकी चतुर्थीच्या मुहूर्तावर हे दोन्ही उपाय तुम्ही करायचे आहे, हे लक्षात घ्या. आता बघा उद्या अंगारकी चतुर्थी आहे, शुभ योग आहे, श्रावणातील अंगारकी चतुर्थी आहे, त्यामुळे विशेष महत्त्व या दिवसाला प्राप्त झाले. तुमच्याकडून कोणत्याच प्रकारचा उपाय किंवा उपवास जमणार नसेल तर हे दोन तरी उपाय नक्की तुम्ही उद्या करायचे आहेत. तर आता बघा उद्या शुभ दिवस आहे, अंगारकी चतुर्थी आहे, गणेशाचं पूजन आपल्या घरामध्ये करायचं आहे. गणपती बाप्पांचा फोटो असेल, मूर्ती असेल, अवश्य मूर्तीला तुम्ही अष्टगंध, कुंकू हे लावायचं आहे. त्याचबरोबर दुर्वा, जास्वंदाचं लाल फूल हे अर्पण करा. नैवेद्यामध्ये तुम्हाला शक्य असेल तर बुंदीचे लाडू किंवा मोदक बनवू शकता किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही देवघरामध्ये ठेवायचा आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हा नैवेद्य गणपती बाप्पांचा आवडीचा नैवेद्य आहे, त्यामुळे काहीही बनवणं शक्य नसेल तर हा तरी तुम्ही नैवेद्य नक्की देवघरात ठेवायचा आहे. त्याचबरोबर अथर्व शीर्षाचं पठण, गणपती स्तोत्राचं पठण करा किंवा ते ऐकायचा तरी प्रयत्न करा. घरातलं वातावरण प्रसन्न असावं. त्याचबरोबर नित्यदेवपूजा करून घ्या. धूप दीप लावायचा आहे आणि आपल्या घरातलं वातावरण हे प्रसन्न ठेवायचं आहे. आता आधी आपण बघूयात की आपल्याला उंबरठ्यासमोर उद्या सकाळी कोणती वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू जर तुम्ही अशा अंगारक योगावर आपल्या उंबरठ्याच्या जवळ ठेवली तर सकारात्मक ऊर्जेने आपलं घर भरून जातं आणि आपल्या घरावर भरभरून गणेशाची कृपा राहते. ज्या काही अडचणी, विघ्न आपल्या कामामध्ये आहेत त्या नक्कीच दूर होतात. आणि बघा, जर हा उपाय आपण अंगारकी चतुर्थी दिवशी करत असू आणि विशेष म्हणजे श्रावणातली अंगारकी चतुर्थी आहे, त्यामुळे काय होतं, या दिवशी गणेश तत्व जे असतं ते कित्येक पटीने जागृत असतं आणि हा उपाय श्रद्धेने करणाऱ्याच्या मनातील प्रत्येक इच्छा गणपती बाप्पांच्या कृपेने पूर्ण होते. त्याचबरोबर कामातील विघ्न दूर होतात, अडचणी, संकट दूर होतात. याचे शुभ लाभ त्या कुटुंबाला भविष्यकाळामध्ये नक्कीच मिळतात. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे, कारण कारण गणेश तत्व जे आहे ते चतुर्थीच्या दिवशी खूप पटीने जागृत असतं. तर आपल्याला उद्या लवकर उठायचं आहे, स्नान करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे. उठल्याबरोबर तुम्ही तुमचं मुख्य दरवाजा आणि जे उंबरठा आहे तो स्वच्छ पाण्याने, स्वच्छ कापडाने पुसून घ्या आणि आपल्या मुख्य दरवाजावर कुंकवाचं स्वस्तिक काढायला विसरू नका. आणि त्याचबरोबर आपल्या उंबरठ्यावर देखील एक स्वस्तिक तुम्हाला कुंकवाने काढून घ्यायचं आहे. बघा, चतुर्थीच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढणं हे खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे बघा, असं हे मांगल्याचं जे चिन्ह आहे ते नक्कीच आपल्या मुख्य दरवाजावर काढायचं आहे, कारण जिथे स्वस्तिक हे चिन्ह काढलेलं असतं मुख्य दरवाजावर त्या घरामध्ये देवी देवतांचा वास असतो, देवी देवता आकर्षित होतात. त्यामुळे हे काम तुम्ही नक्की करा. शक्य असेल तर हळदीचं लेपन करा उंबरठ्याला, नाही शक्य तर फक्त हळद कुंकवाची तुम्ही तिथे अर्पण करायचं आहे. आपल्या उंबरठ्याला धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. आता आपल्या मुख्य देवघर जे आहे तिथे समोर बसायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक पणती घ्यायची आहे. पणतीमध्ये तूप टाकायचं आहे. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी अवश्य तुपाचा दिवा आपल्याला असा लावायचा आहे. त्यामध्ये जोडवाट टाकायची आहे आणि बघा दिव्याला तांदळाचा आसन द्या किंवा फुलांच्या पाकळ्यांचा आसन द्या. तो दिवा प्रज्वलित करा, त्याला हळद कुंकू लावा. आता आपल्या उजव्यामध्ये अक्षता घ्यायच्यात, एकवीस अक्षता घ्यायच्या आहेत. अक्षता घेत असताना त्या अखंड असाव्यात, तुटलेले तांदूळ घेऊ नका किंवा तुकडा तांदूळ घेऊ नका. त्याला थोडे हळद कुंकू लावून त्या अक्षत करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला ओम नमो भगवते गजाननाय या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे. तुमची इच्छा काय असेल तर ती मागायची आहे. इच्छा काही नसेल तर माझ्या घरामध्ये धन धान्य समृद्धी सर्व काही नांदावे, माता लक्ष्मीने वास करावा अशी तुम्हाला इच्छा बोलून दाखवायची आहे. आणि ते एकवीस अक्षत जे आहेत त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक एक करून टाकायचे. त्यानंतर बघा काय करायचे आहेत, आपल्याला एकवीस हिरवे मूग घ्यायचे आहेत. मोजून ठेवा आधीच तुम्ही. आणि पुन्हा तुम्हाला ओम नमो भगवते गजाननाय या मंत्राचा जप करत तुमची जी काही इच्छा आहे ती बोलायची आहे आणि ते हिरवे मूग पण आपल्याला दिव्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर बघा आपल्याला उठायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये तो दिवा जो आहे तो फिरवायचा आहे. ओम गंगणपते नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला हा दिवा संपूर्ण घरभर फिरवून त्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्याच्या जवळ उजवीकडे किंवा डावीकडे ठेवायचा आहे. जेवढा वेळ दिवा सुरू आहे तेवढा वेळ राहू द्यात. मालवल्यानंतर तुम्ही पुन्हा यामध्ये तूप टाकून प्रज्वलित करू शकता. व जर तुम्हाला बाहेर ठेवण्याची सोय नसेल तर अगदी पाच ते दहा मिनिटं तरी हा दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवा आणि काही वेळाने हा तुम्ही उंबरठ्याच्या आत ठेवला तरी चालेल किंवा उचलून देवघरात तुम्ही पुन्हा ठेवू शकता. तर अशा प्रकारे हा दिवा तुम्हाला उद्या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्याजवळ ठेवायचा आहे किंवा ते शक्य नसेल तर देवघरामध्ये ठेवा. यामध्ये आपण अक्षतांचा आणि हिरव्या मुगाचा वापर करतोय. यामुळे बघा अनेक प्रकारच्या त्रासातून आपल्याला मुक्ती मिळते. विघ्न जे आहेत आपल्या कुटुंबावर येणारी तर ती दूर होतात आणि गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो. त्यामुळे नक्कीच उद्या अंगारकी योगावर हा आपल्याला उपाय करायचा आहे. दुसऱ्या दिवशी याच्यातील तांदूळ आणि जे हिरवे मूग आहेत ते घरातले जे रोपं आहेत त्याच्या मातीत तुम्ही टाकू शकता. नक्की तुम्ही हा उपाय करा. आपल्या कामामधली विघ्न यामुळे दूर होतात आणि अनेक शुभफळं आपल्याला याची प्राप्त होतात. तर आता बघा, दुसरा जो उपाय आहे तो म्हणजे आंघोळीच्या पाण्यात आपल्याला कुठली वस्तू टाकायची. बघा, शुभदिनी जर आपण अशा प्रकारे आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून त्याने स्नान केले तर त्याचे शुभफळ हे नक्कीच आपल्याला प्राप्त होते. अनेक अडीअडचणींमधून आपल्याला मार्ग मिळतो आणि आपली प्रगती जी आहे ती चांगल्या प्रकारे होते. आपल्यामधली सकारात्मक ऊर्जा वाढते. काही नकारात्मक विचार जे असतात जे आपल्याला पुढे जाऊ देत नाहीत तर ते देखील दूर होतात. त्यामुळे नक्की तुम्ही उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. तर पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे दुर्वा. लक्षात घ्या, तुम्ही एक तरी दुर्वा जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. आणि विशेष म्हणजे बघा, श्रावणातली अंगारकी चतुर्थी आहे त्यामुळे एक बेलाचं पान आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं. त्याचबरोबर या दिवशी गणेश तत्व, शिवतत्व हे जागृत असतं, कारण श्रावणातली ही अंगारकी चतुर्थी आहे. त्यामुळे बघा, आपल्यावर शंभो शंकरांचा आणि गणपती बाप्पांचा शुभ आशीर्वाद राहण्यासाठी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये दुर्वा आणि त्याचबरोबर एक बेलपत्र अवश्य टाका. आणि बघा, तिसरी जी वस्तू आहे ते म्हणजे कच्चे दूध. कच्चे दूध टाकल्यामुळे अनेक प्रकारच्या आर्थिक समस्या दूर होतात, आपला शुक्र हा बलवान होतो. त्यामुळे या वस्तू नक्की तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आणि बघा, आंघोळ करण्याच्या आधी तुम्ही तुमच्या शरीराला जे पंचगव्य मिळतं तर त्याची पावडर लावू शकता किंवा तिळाचं तेल लावून तुम्ही स्नान करायची आहे. तर नक्कीच तुम्ही असे हे दोन्ही उपाय उद्या करायचे आहेत. अंगारकी चतुर्थीचा शुभ योग आहे, श्रावण महिन्यातील अंगारकी चतुर्थी, त्यामुळे सर्वांनी हे दोन्ही उपाय करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय उद्याच्या अंगारक चतुर्थीला करता येईल.